हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा दोन दिवस झालं मला सुट्टीच आहे, कारण इलेक्शनचं नाही का ती चालू आहे बघा आपल्या गावात. आणि आज बघा कांदा जाऊन महिना पण नाही झाला तर वर इकडं अजून घरापाशी ना कांदा पेरायचं काम चालू आहे. आणि तिकडल्या रानातला होता ते कांदा अजून पडलेला आहे. तर ते कसं गावरान होता वाटतं, हळीव होता.
नाही हळीव होता.
आणि हे आता गावरान कांदा पेरायचं काम चालू आहे.
हा
तर इथं इथली जागा आहे ना एवढ्यात फक्त ना काय म्हणतात त्याला अं, भाजीपाला वगैरे लावायचा आहे.
भाजीपाला
आणि इकडं कांदा लावतात बघा. तर सारा ही पाडतात. आणि पप्पांचं मित्र कंपनी आले बघा, ते इलेक्शनचं त्यांचं चालू आहे. तर
रानाच चालू, इलेक्शनचं नाही चालू त्यांचं.
ते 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 नाही ते काय ते इथं तुझं मुंगास गेलं इथं घास करायचा आहे म्हणतात पप्पा.
कुठे गेलं?
तर उन्हाकडे माझ्या डोळ्यात पाणी यायला लागलं.
इकडे ये सावलीला मग.
तर बघा बारकासा ट्रॅक्टर मस्तपैकी आपलं कांदा टाकायचं काम चालू आहे. आणि ह्या रानात गहू असतो ना सारखा, तर आता कांदा टाकतो.
हा
आणि इथं हे हे आहे ना हे नारळ, इथनं खाली कांदा लावायचा, इकडं दुसरं धान्य वगैरे लावायचंय.
धान्य नाही आहे, भाजीपाला, कोथिंबीर, मिरची, वांग,
हा तेच की भाजीपाला, लसूण वगैरे वगैरे. आणि मी ना काय म्हणते त्याला मिरचीचं बी लावलंय बघा, तसं नाही का रोप करून इथं लावायला.
शिमला मिरचीच.
तर इथं रान नीट करायचं.
आणि ला आईने जी मसाला केला ना आता देवदेवासाठी, त्याच बी आणले तर आणि ते लावले तर.
हा त्यातलंच तीच लावलं तर. आणि मी नाही का एकदा मॅगी करत होती तेव्हा ना ढोबळी मिरची असते का नाही त्यातलं बी काढून ठेवलेलं आणि ती वाळवलेलं, तर ती पण लावलं. तर अरे तिथं माझी झाड येत आहे बाबा.
तिकडे चल की ट्रॅक्टरकडे चल की. हा झाडांना किती वाचवलंय अगं बघ की.
हा
हा
चालत नाही मी.
काय झालं काय झालं? वाप पण भारी काढलं बरं का इकडं पण, झाडातनं ह्याच्यातनं पण.
माती लेवल करते जरा ते लय राडा झाला तिथं तुमचं साफसफाई केली ना.
हा म्हणजे चांगलं स्वतःच असल्यावानी चाललंय काम ह्याचा. असं नाही दुसऱ्यांसारखं केलं म्हणायला करायचं, ते स्वतःच असल्यावानी करतंय व्यवस्थित. ये की अलीकडं झालं की इथलं आता.
झालं हो की वांग काय की अगं
वांग आहे की तूच तोडलं नाही.
मला रात्री दिसलंच नाही,
हा चल ये, उठ इकडे ये, ट्रॅक्टर आला, ये लवकर इकडं.
मला रात्री
ओके.
हा आता चक्र खाली टाकल्यावरती बी पडतंय बरं का ह्याच्यात आहे ना, कांद्याचं बी आणि हे येतं इकडं आपल्याला दुसरं माळवं करायच्यात ना, त्याच्यामुळे इकडं कांद्याचं बी नाहीत पडून दिलेलं.
हा ठीक आहे ठीक आहे.
कांद्याचं बी आणि खत पडतंय.
हा कांद्याचं.
दिसतं काय तुला?
मग पांढरं पांढरं दिसलं
हा तू दिसतंय की
पांढरं पांढरं बी नाही, पांढरं पांढरं खत आहे.
नाही, पांढरं पांढरं खत आहे.
खत आहे पांढरं पांढरं, इतकं बी पडायचं म्हणल्यावर सगळा दाट कांदा येऊन जाईन की.
नाही पांढरा पांढरं खत आहे.
हा खतच आहे
हा खत
खत हा खत बी आहे,
की का बी काळ येत.
खत आणि बी.
बी तर दिसत नाही मला, खतच दिसत.
हा खत आहे खत.
एवढं पडायचं म्हणल्यावर कसं काय म्हणतोय?
हा मी
तुम्ही म्हणताय तोय
लय
मला ते बी पडलेलं दिसत नाही.
पांढरं बी पांढरं बी असतं तोय तवा.
खत आहे.
महत्वाची गोष्ट बी पडलेलं दिसत नाही. बी असते काळं एवढी एवढं,
काय पप्पांचं
हा
आपल्या डोळ्याला तेवढं दिसत नाही.
मित्र येत ग?
ते पांढरं कसं लगेच झटपट दिसतंय.
भाऊ काय म्हणतात?
ती पांढरं बी म्हणजे एवढं कसं काय पडलं?
मी म्हणलं बी एवढं पडलंय मग दाट तुम्ही पण म्हणला की आणि मला तर कांद्याचं बी माहितीच नाही.
पांढरं बी असतं तोय,
ह्यांना वाटलं असन, नाही नाही ह्यांना काय वाटलं असन, ह्यांनी कांदा पांढरा केलाय म्हणून पांढरे बी यायचं काय असं वाटलं काय ते.
कांद्याचं बी माहितच नाही तोय तुम्हाला. पांढरा कुठं कांदा केलाय तवा?
अरे पण पांढरा कांदा असला तरी काळं बीच असते.
हा बी काळच असतात की.
हा असू दे.
अवघड आहे काय तुमचं मित्र येत अहो, त्यांना कांद्याचं बी कसलं ते पण माहिती नाही.
का कसलं तर म्हणजे अनिलला माहिती आहे की कसलं
नाही कांदा पांढरा म्हणल्यावर का बी पांढराच पाहिजे ना.
ऐ ग पार
बी पांढरं पाहिजे काय?
कांदा पांढरा म्हणलं बी पांढरच पाहिजे तर.
आता लाल का लाल का बी पाहिजे,
नाही नाही बी सगळं काळच असते तर.
आणि काळा बी म्हणलं काळा काळा पाहिजे.
आयला आज नेमकं इलेक्शनच्या वाडा वडावडी करावं लागेल आता हे.
हा चला, ए कुठे गेली? धर तुझा व्हिडिओ कर तिकडे कम्प्लीट.
बरं इथे घे, मला दाखव दाखव नाही आलं.
जात आणलं हे काय करायचं आता
दळणं चालू होते. ए दाताळ आताच आणलं या.
तुला निघायचं ओढ लागायला.
नाही आता लगेच
ए धर आहे तुझा मोबाईल.
हे काय दाता येतंय?
नानांनी आता आणून दिलंय की.
बरं का आणि फोन करायच्या आधी आणा हो, नाही
धर.
ये चल
तर माझं राहील वडायचं बरं का आता.
काय करू?
ए बाबा नको लागलं डोक्याला ताप देत जाऊ.
नाही नाही त्या बापाची नाही, मला काय कामच नाही केलं का मग?
चला इकडे इकडे की काय? हा
मग तू आता दाताळ नेलं तर मला मी काय करणार आहे?
तिथं माझा बोर्ड लागाय, पुढचा बोर्ड लागाय येतो. ये एकच आहे का आता?
अरे पण दाताळ नको का त्याला शिल्लक?
आ तुम्ही कधी जरी बोललं तर लाईट उद्या सकाळच आहे, आता नाही लाईट.
का आता चालू आहे की लाईट?
नाही लाईट आता जाईन.
लाईट जाणार साडे दहा वाजता, बुधवार आहे आज.
पण दाताळाचं काम तुझं झालं की घेऊन ये बरं का.
हो
चला
तूर आहे ती.
मस्त आणलं बघ ह्याच्यात.
हम्म
आणि आज ना मम्मी सकाळपासून दळण करते बघा, कारण आपलं जी देवदेव का नाही त्यासाठी.
काय तर चहा बी काय आहे का रे?
<laughs> चहा प्यायचंय आता.
अरे दळण केलंय बघा इकडे मम्मीने, देवदेवासाठी पीठ वगैरे लागतं ना त्यासाठी ऊन लागतं.
धर तुझा मोबाईल, ये तिकडं. हा
चला तर मम्मीचं चालू आहे मस्तपैकी देखरेख. तर बघा आता आम्ही आलोय चिंचकडल्या साईडला, कारण बघा एवढं एवढं पेरत आले बघा, निम्म्याच्या पुढे झाले. आणि आता पप्पांना तिकडे जावं लागतं बघा, जसं जसं ट्रॅक्टर म्हणजे असं इकडं आला ट्रॅक्टर की इथं थांबावं लागते, तिकडं गेला की तिकडं जावं लागते, कारण ते जी ती मागं चाक फिरते ना त्याला उचल उचलायचं असतं. तर त्यामुळं आणि इकडल्या साईडला आलोय आम्ही. तर मम्मी काढते चिंचा बघा, कसं काय चिंचा आहेत, पिकल्या नाहीत पण पिकल्या नाहीत चिंचा.
हा पिकल्या नाही तर खायची का?
हा
हा मग कसले भारी आले
हा घे खायला.
खायला.
हो हो मोठे होते की कुठंतरी.
ठीक आहे.
ही बघ किती मोठे चिंच आहे, दिकाड. कसं काय चिंच आहे बघा.
चिंचा बघितल्या तोंडाला पाणी सुटतंय.
चल खाऊ.
खायच्या बघू का खाऊन?
हा
हा ते खाते.
आयो
<laughs> कस काय म्हणजे रिॲक्शन. लय मोठं चिंचेचं झाड आहे. मला जसं कळतंय ना तसं हे चिंचेचं झाड आहे बघा.
आयो दात कळकली ताय.
हा किती
आधी किती चिंचा खायची, लय खायची.
होय
जीभ आहे ना, जिभेला रक्तेस असं चिंचा चुकून चुकून इतक्या खायची चिंचा. चिंचुकू पण तेवढंच खायची.
होय, म्हणून तर दाडा किडून घेतलं तर काय.
हम्म. होय. आणि तू काय केलंय? हा
माझं मी बारकी या.
बारके मग मोठ्यांच्या किल्लेल्या चांगल्या बारक्यांच्या? होय. हा बघू कुणाच्या किल्लेल्या चांगलं.
<laughs>
तुझ्या किडाला पाहिजेत का आता ह्या वयात दाडा? हा हा म्हातारपणी
मग कोणच्या वयात किडा म्हातारपणी दा दाता पडल्यावर.
कसले चिंच आहेत किती येत.
मी लय आजारी आहे,
लय आजारी या.
मी लय आजारी बघा.
धर धर ही धर लवकर. नकोय या. तुला काय नाही वाटत? खोकलाही नाही ताय, नको खावा, आधीच आजारी येत. तुला काय नाही वाटत आहे? दात नाहीत किळकत?
<laughs> काय नाही होत,
अयो खाती कशी चिंचा. नकोय खाऊ पोरी. तुला ह्या साईडला आणून चुकी केली काय? इथल्या इथं चिंचा आहे पण कधी येत नाही खायला इथं. हा
मी रोज बघते की आज आता.
होय. हे भया बघा आपल्या रानात आलाय ना पेरायला. कोणच्या गावात आहे? भगतवाडीच आहे ना? काय माहिती. आलाय सुट्टीला इकडे, त्याच्यामुळे पेरायला आलाय. हा अकॅडमीला जायचंय म्हणतोय आता आठ दिवसांनी. हो इकडे आहे भया. तू कुठला आहे?
बघा गाडी
भगतवाडी ना? हा बघत.
काय मला काय व्हायरल करते का?
बाहेर लाजला,
<laughs> व्हायरल करायचंय तुला.
बाहेर वळण आहे बा.
<laughs> नाही भया लय भारी फिरून देतोय बर का.
बाहेर
स्वतःच घरचं असले म्हणून चाललंय त्याचं काम.
बाहेर लाजला की अगं.
आपल्या भयासारखाच आहे की. चल साईडला, साईडला होता आहे, साईडला हो.
लय भीती अगं मम्मी तू पण.
अग काय ती अवजार आहे ती लोखंडाच या लागल्यावरती पडतंय मापात. आता एवढंच राहिलंय पेरायचं, मग झालं पेरायचं. गावात जायचंय. दाजी गावात गेलता आज इलेक्शन आहे या का गावात जाऊन आलं. गावातच थांबायचं होतं पण ट्रॅक्टर अचानकच आल्यामुळे आलं आहे ना.
हा झालं आता पेरून गेलं की परत जायचं. तुझं पण उरक, आपल्याला ते हे घेऊन जावं लागेल मतदान कार्ड.
हा
उरक मग तुला पण घेऊन आण.
ए मा एक रील्स बनवू आपण.
ही हिज अठरा वर्ष पूर्ण झाल्यात आणि हिचं मतदान कार्ड काय अजून काढलं नाही. पुढच्या इलेक्शनला आता.
मी बिंदास आहे आता सध्या.
हा
अठरा वर्ष पूर्ण झालं काय माझं?
बरं का रे?
अठरा वर्ष झालं मला.
फुलं कशी लावले डोक्यात?
अयो आजशी बघितली होय.
काय व?
हा, तुमचं उरका म्हणलं, पेरायचं झालं की गावात जाऊन येऊ, प- मतदान करून परत मी तुम्हाला सोड घरी सोडलं की मग निवांत झालो.
हा धरा खावा की चिंच.
तेव्हा तुम्ही मला नको.
ते निघाल्या तो
हम्म, कुठं कोण आला का?
ते
खरं काय? हा धर सागरला आल्यावर दे चिंच खावा म्हणा.
<laughs>
हम्म?
नाही लय कमेंट येतात ना नावाने हाक मारते म्हणून म्हणलं ते निघाल्यात.
होय, लग्न झाल्यावर त्यांनी आहो का हो म्हणायचं.
ती तर आहेच एक
मग चला उठा, इथंच नाही बसायचं, बसली या.
साप असतो.
चला काय म्हणता मग? चला चाललंय ह्यांचं पेरायचं आता, आम्ही जातो घरी आणि घेतो उरकून. इकडं बघा हे बांबूचं झाड आहे, पण बांबू लावल्यापासून ती तोडलं पण नाही काढलं पण नाही, कुणाला पाहिजे ती तोडून ठेवलं, काही वापर नाही ना केला त्याचा.
हा तोडले तोडलं तोडलं की तो हा ठे- वाप आता काय तोडून ठेवून लावते करते का छपर? आता एवढं घर असून, एवढं मोठं घर असून आता छपर करते का?
<laughs> आधी इकडून तिकडून आणायचं आहे का नाही व?
दुसरे कोण लोकांच्या इथनं आणायचं. हा आता आपल्या इथं पण नेतात ना कुणी पण, ज्याला लागेल ते नेते.
हा हा कुणी पण घेऊन जात या असंच.
कुणी आकडा टाकाय ब- एखादा बांबू घेऊन जाते, कुणी म- टेक हात टेकवायला भरीव बांबू आहे ना ती.
हा काठी काठी म्हणून टेकवायला म्हातारी माणसं घेऊन जाते ती.
हा हम्म, आपला अण्णांच्या हातात घेतलीत का म्हणजे तसलीच काठी आहे.
हा रान कसलं काळ भंगार मस्त असं दिसतंय या.
चला
चला बास करा, करा व्हिडिओला एंड, उठा.
ते म्हणलं बरोबर ऐकलं तू.
हा मग आता दुसऱ्या कुणाला म्हणायचं.
<laughs>
चिंचा लयच भारी दिसतात पण लय आंबट लागतात, एवढीशीच खाल्ली मी, नको.
चल जयपुरी उठतात ना.
चल.
ट्रॅक्टर बरोबर माझं पुढेच आहे.
हम्म ती बाया म्हणतोय दीदी खवळण मला ती झाड निघल्यावर.
हा हा मी एकदा रडलेले का नाही तिकडलं मोगऱ्याचं झाड निघलेलं तेव्हा.
<laughs> ऊसाच्या तालीला होत ती, ऊसाच्या रानात.
चल उठताय.
उठाय पोरे.
कमी उचलतंय राव.
हा
हे आता कमी उचलतंय.
हा
परत पाच सहा साऱ्या लईच काढावं लागेल.
काय सर मग.
का बरं कमी उचललं? मग तिकडे उचलतो जास्त.
तिकडं होतं आता पाणी येणार
हा
हा, बर जास्त का जास्त नाही म्हणून का?
चला रील्स बनवू.
नाही. ही आहे का नाही?
हा.